नमस्कार. आजकालच्या पालकांना इंग्लिश शाळा याचा वेड खूप लागलेला आहे, खूप. बराच समजून सुद्धा CBSE काय काय बोर्ड आहेत, काय गणित नाही आहे, स्टेट बोर्ड आहे, अजून 2-3 बोर्ड आहेत. आणि चढाओढ लागली आहे की माझा मुलगा हे करणार, माझा मुलगा ते करणार, ते करणार. पालक हे कधीच बघत नाहीत की त्या मुलाची बौद्धिक कुवत किती आहे, तो खरंच तो करू शकतो का, खरंच तिथपर्यंत जाऊ शकतो का, ते पण पालकांना बघणं आवश्यक आहे. नाहीतर या शाळा बऱ्याच पालकांना भ्रमनिराश केल्याशिवाय राहणार नाही. तर पाहूया शाळेवरती आणि पालकाच्या अनाठाई इच्छेवर एक अवलंबून असलेली कविता, इंग्लिश शाळा. इंग्लिश शाळेचे वेड लागले पब्लिकला, इंग्लिश शाळेचे वेड लागले पब्लिकला, आपण जे शिकलो नाही ते शिकवू आपल्या पोराला. इंग्लिश शाळेचे वेड लागले पब्लिकला, आपण जे शिकलो नाही ते शिकवू आपल्या पोराला. शिकून शाळा पोरग मोठा साहेब होईल, शिकून शाळा पोरग मोठा साहेब होईल, इंग्लिशमध्ये बोलल हिशोब त्याला येईल, इंग्लिशमध्ये बोलल हिशोब त्याला येईल. पण झाला तो घोटाळा ज्याची होती भीती. काय घोटाळा झाला? झाला तो घोटाळा ज्याची होती भीती. 9वी पर्यंत नुसता पास, कधी नापास झाला नाही. शासनाचं धोरण आहे 9वी पर्यंत नापास करू नये. 9वी पर्यंत नुसता पास, वाढीव टक्केवारी होती. 9वी पर्यंत नुसता पास, वाढीव टक्केवारी होती. वाटत होतं पोरग टॉपमध्ये हाय, पहिल्या 4मध्ये, पहिल्या 5मध्ये, पहिल्या 2मध्ये. वाटत होतं पोरग टॉपमध्ये हाय, वरून की खालून कळतच नाही. पालकाची अवस्था खूप बेकार आहे.
जेव्हा निकाल लागला दहावीचा, तवा कळालं ती शाळा वाढीव टक्केवारी बोगस, पोराला आली कळा. 40% मध्ये नंबर कुठे लागेना, 40% मध्ये नंबर कुठे लागेना, फी भरली भरमसाठ, ती शाळा कशी विसरेना, ती शाळा कशी विसरेना. म्हणून जन्म सांगतो, फी शाळेची अव्वाची सव्वा. म्हणून जन्म सांगतो, फी शाळेची अव्वाची सव्वा, भरून पालक जाणतो. काय जाणतो? भरून पालक जाणतो, कुठेतरी चांगली ट्युशन लावतो, कुठेतरी चांगली ट्युशन लावतो. शाळेमध्ये चांगल्या प्रकारे शिकवणं आवश्यक असतं. काही शाळा शिकवतात, नाही असं नाही, पण बऱ्याच शाळेमध्ये असं होतं. म्हणून तो चांगली ट्युशन लावतो. ट्युशनवाल्याचे धंदे चालतात, कारणच हे आहे. तर इंग्लिश शाळेचं भूत डोक्यातून काढा. पालकाला विनंती आहे, मराठी माध्यमातनं सेमीमधनं मुलांना शिक्षण द्या. त्याचा पाया जर मातृभाषेत झाला तर त्याचं पुढील उच्च शिक्षण चांगल्या प्रकारे होईल. धन्यवाद.